नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर काय होते याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपल्या घरामध्ये चुकीच्या दिशेला जर बांधकाम असेल किंवा आपल्या घरातील रचना जर चुकीची असेल, आपल्या घरामध्ये रंगसंगती बिघडले असेल किंवा आपल्या घरामध्ये जर चुकीच्या दिशेला जर चुकीच्या गोष्टी असेल तर त्याचा परिणाम आपल्यावरती व आपल्या घरावरती याचा परिणाम होत असतो. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो. जर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाला तर आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी म्हणजे नकारात्मकता निर्माण होते व घरामध्ये सुख समाधान लाभत नाही. घरामध्ये सारखी चिडचिड होणे किंवा आर्थिक समस्या किंवा घरामध्ये पैसा न टिकणे व घरामध्ये सतत आजारपणाची समस्या वाढणे, नातेसंबंध दुरवणे किंवा आपली प्रगती खुंटणे, घरामध्ये वारंवार अपयश येणे किंवा आपल्या कोणत्या पण कार्यामध्ये किंवा कामामध्ये अडचण निर्माण होणे इत्यादी प्रकारच्या समस्या जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर घडतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.